नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या शिवा मालिकेत सतत रंजक वळणे येताना दिसतात. नुकतीच शिवा व आशू पुन्हा एकदा त्यांच्या घरी आल्याचे पाहायला मिळाले. ते येताक्षणी कीर्तीने आशू व शिवाबद्दल वाईट बोलले. ते असह्य होऊन सीताईने तिच्या कानाखाली मारल्याचं पाहायला मिळाले. आता पुन्हा एकदा कीर्ती शिवाविरुद्ध कारस्थान करणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अशूच्या काकांची मुलगी म्हणजे संपदा व रॉकी एकत्र आहेत. ते एकमेकावर प्रेम करतात. त्यांना कीर्ती एकत्र पाहते. ती त्या दोघांचे फोटो काढते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, शिवाबद्दल गैरसमज निर्माण करायला इतक्या लवकर उपाय मिळेल असं वाटलं नव्हतं मला. त्यानंतर तो फोटो तिच्या काकांना दाखवते. त्यावेळी ती म्हणते, मी काहीतरी बोलायला जाणार आणि तुम्हाला ते पटणार नाही. ओळखलं ना हा मुलगा कोण आहे? तुम्हाला असं वाटतं की शिवाच्या विरोधात मी बोलते. पुढे याच प्रोमोमध्ये पाहायला मिळते की कीर्तीचा लक्ष्मण काका, कीर्ती व तिचा नवरा काही गुंडांशी बोलत आहे. कीर्तीचा काका त्या गुंडांना रॉकीचा फोटो दाखवत त्यांना सांगतो, त्याला अजिबात हात वगैरे लावायचा नाही, त्याला फक्त धमकवायचं आहे. काका निघून गेल्यावर कीर्ती त्या गुंडांना सांगते की हे काम यांनी करायला सांगितलं आहे असं सांगायचं आहे. शिवा मालिकेच्या प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की ते गुंड रॉकीला खूप मारतात. संपदा त्यांना अडवायला जाते पण ते तिला थांबवतात. प्रोमोच्या शेवटी कीर्ती म्हणते, शिवा आता तुझा गेम ओव्हर. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने कीर्ती तिच्या डावात यशस्वी होणार का अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे अशूच्या बहिणीला म्हणजे कीर्तीला शिवा आवडत नाही. ती अशूच्या आयुष्यातून कायमची निघून जावी यासाठी ती सतत प्रयत्न करत असते. अनेकदा ती मोठमोठी कारस्थाने करताना दिसते. दिव्याच्या मदतीने तिने आशू व शिवा यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला होता, पण शेवटी सत्य सर्वांसमोर आले आणि शिवा आशू एकत्र आले. संपदा ज्याच्या प्रेमात पडली आहे तो रॉकी शिवाच्या वस्तीतला असून तो शिवाच्या जवळचा.